नमस्कार, या नव्या माध्यमातून पुन्हा आपण सर्वांचं स्वागत करतो. शिक्षक अभियोग्यता आणि पा बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा दोन हजार पंचवीस यासाठीचे हॉल तिकीट पा लवकरच उपलब्ध होतील. परंतु हे हॉल तिकीट पा जनरेट होण्यापूर्वी ज्या उमेदवारांच्या टेट परीक्षेच्या दरम्यानच इतर काही पा परीक्षा असतील, जसं D Ed B Ed M P S C किंवा इतर वाय सी एमची वगैरे तुमच्या पा परीक्षा असतील, तर या परीक्षा आणि आपली टेटची परीक्षा ही एकाच तारखेला येऊ नये यासाठी पा परीक्षा परिषदेने अशा उमेदवारांना आपली माहिती तसेच जे हॉल तिकीट आहे हे परीक्षा परिषदेने उपलब्ध करून दिलेल्या एका गुगल लिंकवरती पा फिलअप करायचे आहे, ज्याच्यामुळे तुमच्या परीक्षेचं नियोजन हे तुमच्या टेट परीक्षेच्या आधी किंवा पण नंतर केलं जाईल आणि ज्याच्यामुळे तुमचा तुमची टेट परीक्षा ही तुमच्या इतर परीक्षांच्या का कालावधीमध्ये पा येणार नाही. तर आपण या व्हिडिओमधून तुम्हाला त्या लिंकमध्ये नेमकी कोणकोणती पा माहिती फिलअप करायची आहे याबद्दलची माहिती पा जाणून घेऊया, ज्याच्यामुळे तुम्हाला ही लिंक भरता येईल. आता ही लिंक भरण्यासाठी एक सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा, ही लिंक भरण्यासाठी एकवीस तारीख ही पा अंतिम असणार आहे, म्हणजे तुम्हाला एकवीस पाच पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत ही गुगल लिंक पा भरता येईल. म्हणजे ज्या उमेदवारांच्या परीक्षा टेट परीक्षेच्या पा कालावधी दरम्यान असतील तर अशा उमेदवारांनी एकवीस पाच पंचवीस पर्यंत आपला जे काही पा हॉल तिकीट असेल तर त्यावरून ही लिंक पा फिलअप करायची आहे आणि मग तुमची जी परीक्षा असेल, इतर ज्या काही परीक्षा असेल त्या कालावधीमध्ये तुमची पा टेट परीक्षा होणार नाही. आता ही लिंक नेमकी कशा प्रकारे पा फिलअप करायची आहे याबद्दलची आपण संपूर्ण डेमो या ठिकाणी पाहूया. यासाठी आयोपास शेवटपर्यंत पाहत राहा. तर लिंक भरण्यासाठी पा चौदा पाच ही शेवटची तारीख होती आणि आता याच्यामध्ये पा वाढ करून एकवीस पाच पंचवीस ही पा तारीख देण्यात आलेली आहे. पा लक्षात ठेवा, एकवीस पाच पंचवीस ही अंतिम तारीख आहे. आता म्हणजे याच्या व्यतिरिक्त दुसरं कोणतंही पण नोटिफिकेशन अजून तरी आलेलं नाही की तारीख याची वाढली वगैरे असं काय असं काही पा आलेलं नाही. त्यामुळे पा तुमचं हॉल तिकीट आला असेल तर परीक्षांचं तर तुम्ही या या लिंकवरून तुमची माहिती पा फिलअप करायची आहे. तर आता प्रत्यक्षात आपण पाहूया की लिंक कशा प्रकारे पा फिलअप करायची. त्यापूर्वी जर तुम्ही पा टेट परीक्षा तयारी करत असाल आणि तुम्हाला एक्झाम नीती नावाच्या ऍप्लिकेशनवरून तुम्हाला I B P S pattern अनुसार फास्ट ट्रॅक बॅच पा जॉईन करायचे असेल तर तुम्हाला एक्झाम नीती नावाचं ॲप्लिकेशन घेऊन तुम्ही ही पहा बॅच जॉईन करून घेऊ शकता जर करायचे असेल तर. तसेच तुम्हाला पहा शेवटच्या दिवसामध्ये खूप जास्त पहा प्रॅक्टिस होणं गरजेचं आहे. यासाठी तुम्हाला ऑनलाईन अभ्यास डॉट कॉम या वेबसाईटला ऑनलाईन अभ्यास डॉट कॉम या ॲप्लिकेशनवरती तुम्हाला टेटची टेस्ट सिरीज पहा अवेलेबल आहे फक्त दोनशे एकोणपन्नास मध्ये. याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तुम्ही त्यावरती जाऊन या टेस्ट सिरीज पहा जॉईन करू शकता. तुम्हाला I B P S pattern अनुसार उत्तम चांगल्या प्रकारच्या आणि ज्या टेटच्या लेवल असतात त्याच प्रकारच्या टेस्ट तुम्हाला इथं अवेलेबल आहेत. खूप हार्डही नाहीत, म्हणजे उगाच तुमचा कॉन्फिडन्स वगैरे पहा लो होईल असं नाही. तुम्ही त्या ठिकाणी जाऊन फ्रीमध्ये सुद्धा पहा काही टेस्ट सोडवू शकता.
ठीक आहे, तर आता आपण या ठिकाणी प्रत्यक्षात जे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेची वेबसाईट आहे त्यावरती जाऊन त्या ठिकाणी कोणकोणती माहिती फिलअप करायची आहे त्या ठिकाणी आपण पाहणार आहोत. यासाठी तुम्हाला M S C Pune dot in या वेबसाईटला यायचं आहे. या ठिकाणी शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी यावरती आल्यानंतर या ठिकाणी आपण D Ed, B Ed, M Ed, M P S C आणि इतर स्पर्धा परीक्षेत प्रविष्ट असणाऱ्या उमेदवारांची माहिती भरण्याची वेब लिंक या ठिकाणी दिलेली आहे. यावरती आपण क्लिक करायचे. त्यानंतर तुमच्या समोर अशा प्रकारचा एक पा फॉर्म फिलअप या ठिकाणी करण्यासाठी ओपन होईल. या ठिकाणी तुमचं लास्ट नेम म्हणजे तुमचं सरनेम टाकायचे, फर्स्ट नेम तुमचं टाकायचं स्वतःचं, मिडल नेम तुमचं वडिलांचं असणार आहे. आता ही जी माहिती तुम्ही फिलअप करणार आहात ना, तर ही माहिती तुम्ही आपण म्हणूया की जी काही तुमचं हॉल तिकीट असणार आहे किंवा तुम्ही टेटचा फॉर्म ज्या नावाने फिलअप केला तर त्याच नावाने या ठिकाणी भरायचा, हे कायम लक्षात असू द्या. आणि जर समजा महिलांच्या बाबतीमध्ये तुम्ही पतीच्या नावाने भरला असेल आणि तुमचं हॉल तिकीट इकडं माहेरच्या नावाने येत असेल तर मग काय करा, ज्यावेळेस तुम्ही हॉल तिकीट अपलोड करणार आहात त्या हॉल तिकीट सोबतच तुमचं इतर जे काय I D वगैरे आहेत ते सुद्धा अपलोड करा. आणि या ठिकाणी आधार नंबर तुम्हाला फिलअप करायचा, त्याच्यामुळे कोणती तुम्हाला अडचण येणार नाही जर तुमचं नाव कोणते असेल तर. आता या ठिकाणी तुमचं last name, first name, middle name टाका. या ठिकाणी तुमच्या आईचं नाव टाकायचंय, मोबाईल नंबर टाकायचा आहे, तुमचा ईमेल I D पण टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा आधार नंबर या ठिकाणी टाकायचा. आधार नंबर सगळ्यांचा सेम असेल, म्हणजे इकडे वेगळा तिकडे वेगळा असं नाही होणार. त्यानंतर पहा जेंडर चूज करायचंय, तुमची एक्झाम टाईप या ठिकाणी तुम्हाला पहा चूज करायची आहे. पहा एक्झाम टाईप मध्ये तुमची M P S C, D L, D L, B Ed, M Ed आणि ऑदर जी तुमची एक्झाम असेल. आता ऑदर असेल तुमचे वाय सी एमचे वगैरे असेल तर तुम्ही ऑदर ऑप्शन पहा चूज करू शकता. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला एक्झाम फ्रॉम डेट म्हणजे कोणत्या तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत तुमच्या परीक्षा आहेत हे तुम्हाला नमूद करायचं आहे. म्हणजे पहा परीक्षेचा पहा पहिला दिवस तुमचा कोणता असेल, समजा आपण पहा वीस तारीख ही पहिली आहे आणि आपण एक्झाम टू डेट कोणत्या तारखेपर्यंत आहे तर आपण म्हणूया की चोवीस पाच पर्यंत ही परीक्षा असेल. आता तुमची डेट कोणती असेल हॉल तिकीट प्रमाणे तुम्ही टाकायचंय आणि एक्झाम नेम या ठिकाणी आपल्याला टाकायचंय कोणती परीक्षा आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला हॉल तिकीट पण टाक अपलोड करायची, पीडीएफ अपलोड करायची. म्हणून आता या ठिकाणी त्यांनी स्पष्टपणे सांगितले की एक्झामची हॉल तिकीट जे आहे तेच अपलोड करा. परंतु आता काही जणांचे हॉल तिकीट आलेले आहेत, जर तुमचं हॉल तिकीट आलेलं नसेल तर मग काय, तर आता या ठिकाणी या संदर्भात अधिकृत असं काहीच नाही, परंतु एक माझं पास सजेशन असेल, कारण उद्या शेवटची तारीख आहे. जर उद्या काही पण नोटिफिकेशन आलं, तारीख वगैरे पा वाढली तर मग तुम्हाला थोडासा वेट करता येईल. परंतु जर उद्या शेवटचीच तारीख असेल आणि मग हॉल तिकीट येतच नाही, जर अशी तुमची खात्री पटली की तुमचं इतर परीक्षेचं हॉल तिकीटच येत नाही, तर तुमचा तुमच्यासाठी एक शेवटचा म्हणजे एक आपण म्हणूया की चान्स, शेवटची संधी की तुम्हाला या ठिकाणी काय अपलोड करायचं हॉल तिकीटच्या ऐवजी, तर तुम्ही जे टाइम टेबल असेल ते तुमचं अपलोड करू शकता. म्हणजे आता शेवटी काहीच अपलोड न करण्यापेक्षा टाइम टेबल अपलोड करा. या ठिकाणी मला असं वाटतं की ते सुद्धा कन्सिडर केलं जाईल, परंतु अधिकृत असं काही नाही हे तुम्हाला मी आधी सांगतो. परंतु आपण हॉल तिकीट जर नाही आलं तर मग काय अपलोड करणार, उद्या शेवटची तारीख असेल. त्याच्यामुळं तुम्हाला मी एक पुढचा एक सल्ला देतो की तुम्ही शेवटी सहा सहा वाजेपर्यंत ही मुदत असणार आहे. उद्या एकवीस तारीख आहे, उद्या संध्याकाळी सहा वाजेपर्यंत तुम्हाला हा फॉर्म फिलअप करायचा आहे. जर डेट वाढली तर त्या संदर्भात वेगळी सूचना येईल, परंतु अजून काही सूचना नाही, त्यामुळे उद्या अंतिम दिवस आहे. आणि मग शेवटच्या क्षणी तुम्हाला काय अपलोड करायचं, तर शेवटच्या क्षणी मी तुम्हाला हे सांगेल की तुमचं जे काही वेळापत्रक असेल ते तुम्ही बिनधास्त तिथं अपलोड करून द्या, कारण जर हॉल तिकीट नसेल तर मग काय करणार. आणि जर समजा उद्या दुपारपर्यंत वाट बघा, दुपार म्हणजे सहा पर्यंत मुदत असणार आहे, दुपारपर्यंत दोन वाजेपर्यंत तुम्ही वाट बघा, चार वाजेपर्यंत वाट बघा, नाहीच आलं तर तुम्ही वेळापत्रक अपलोड करा. आणि जर समजा काही सूचना वगैरे आल्या तर त्याच्यामध्ये काय डेट वगैरे वाढली तर मग थोडंसं वेट करा. परंतु माझ्या मते या ठिकाणी एकवीस तारीख ही अंतिम असेल, त्याच्यामध्ये कोणताही पा बदल होणार नाही असं मला वाटतंय. त्यामुळे तुम्ही शेवटी सर्वस्व शेवटच्या क्षणी तो डिसिजन घ्यायचा आहे, आधीच ते अपलोड करून बसू नका, कारण तुमचं हॉल तिकीट जर उद्या आलं तर मग तुम्हाला ते हॉल तिकीट पा अपलोड करावं लागेल. आणि एकदा का तुम्ही सबमिट केलं आणि तुम्ही त्याच्या आधीच हॉल तिकीट अपलोड न करता वेळापत्रक अपलोड करून सबमिट केलं की तुम्हाला परत सबमिशन करता येत नाही, हे लक्षात ठेवा. या ठिकाणी आपल्याला पहा एक्झाम हॉल तिकीट अपलोड करायचं आणि पहा सबमिट यावरती क्लिक करून तुमचा हा फॉर्म पहा सबमिट करायचा आहे. तर आपण या ठिकाणी सगळी माहिती पहा फिलअप करून घ्यायची आहे. या ठिकाणी पहा हॉल तिकीट तुमचा आला असेल तर हॉल तिकीट आपण अपलोड करा आणि पहा सगळ्यात शेवटी तुम्हाला सबमिट यावरती पहा क्लिक करायचं आहे. तुमचा फॉर्म या ठिकाणी पहा सबमिटेड सक्सेसफुली अशा प्रकारचा मेसेज येईल. म्हणजे या ठिकाणी आपण हा पहा गुगल फॉर्म पहा फिलअप केलेला आहे. आणि जर तुम्ही आता दुसऱ्यांदा फॉर्म पहा फिलअप केला त्या ठिकाणी आधार नंबर वगैरे पहा सेम येईल, त्यावेळेस तो फॉर्म पहा सबमिट होणार नाही. त्यामुळे लक्षात ठेवा की शेवटच्या क्षणी जर हॉल तिकीट येणारच नाही आणि तारीख वाढणार नाही असं तुम्हाला ज्यावेळेस वाटेल तर त्याच वेळेस तुम्ही तुमचं वेळापत्रक या ठिकाणी अपलोड करून तुमचा फॉर्म पहा सबमिट करू शकता. तर पहा अशा पद्धतीने जर तुमची परीक्षा ही टेट परीक्षेच्या कालावधी दरम्यान इतर परीक्षा तुमच्या असतील आणि एकाच दिवशी तुमच्या परीक्षा येण्याचा धोका असेल तर तुम्ही हा जो फॉर्म आहे तो पहा फिलअप करा, ज्याच्यामुळे तुमच्या इतर परीक्षा आणि तुमची टेट परीक्षा ही एकाच दिवशी पहा येणार नाही. तर या संदर्भातील माहिती आपण पहा या व्हिडिओमधून पाहिली, तसेच फॉर्म फिलअप कशा प्रकारे करायचा याबद्दल सुद्धा डेमो आपण या व्हिडिओमधून पाहिला. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशा प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. सर्वांना धन्यवाद.